आज सकाळी उठल्यावर वाटलं, बस खूप झालं, एक दिवस फक्त माझा. आजचा अलार्म मी नाही, माझ्या मनानं लावला. आज ना मी घरातली बाई नसून घरकामातून सुटलेली बाई आहे. नाही म्हणजे सुट्टी म्हणजे मॉलमध्ये फिरणे, सिनेमा पाहणे इतकं नको आहे. ही सुट्टी म्हणजे स्वतःसाठी थांबणं, स्वतःकडे बघणं आणि फक्त स्वतःसाठी काहीतरी करणं. ना भांडी, ना स्वयंपाक, ना कोणी आई म्हणणारं, फक्त मी आणि माझं मन. एकदम प्रेमाने agenda पण लिहिला आहे. Hot tea with peace, skin care without interruption आणि थोडंसं वाचन किंवा मोबाईल स्क्रोलिंग आणि सगळ्यात मोठं नो गिल्ट नो वर्क. पण खरंच तसं झालं का? तर हाय, हॅलो, नमस्कार, रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सुद्धा सर्व मस्त मजेत असाल. स्वागत आहे तुमच्या आपल्या या Gha_Gharacha यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळी डोळे उघडले पण उगाचच झोपलेल्यासारखं दाखवत राहिले. शांतता अनुभवायची होती ना. तेवढ्यात मुलीच्या हातात बिस्किट दिसलं, पण ते तोंडापेक्षा बेडवरच जास्त होतं. कपडे पसरलेले, अहो अजून साखर झोपेत आणि मी मात्र झेन मोडमध्ये. पण मनाच्या कोपऱ्यात एक आवाज म्हणाला, स्वप्नांच्या दुनियेतून रियालिटीमध्ये कधीच आली आहे. आणि माझी सुट्टी तिथेच संपायला लागली. आज ठरवलं, सुट्टी आहे, थोडं स्वतःसाठी वेळ काढायचा. पण घर असं आहे ना, ते अजिबात रेस्ट मोडमध्ये जात नाही. चहासाठी पाणी गरम करायला ठेवलं आणि मनात विचार उकळायला लागले. अद्रक किसताना वाटतं टेन्शन पण असंच रोज किसून घालावं. <laughs> साखर घातली आणि एकदम आठवलं, अरे आजचं लाईफ पण थोडंसं गोड हवं. खरंच सांगते, त्या चहाला ना मी आज साजूक तुपासारखं ट्रीट केलं. अद्रक, वेलदोडा. <laughs> गॅसवर चहा आणि डोक्यात विचार दोन्ही बॉईल व्हायला सुरुवात झाली. टी स्ट्रेनर म्हणजे गाळणी हातात घेतली आणि वाटलं सगळं नको असलेलं गाळून टाकता आलं असतं तर. कप हातात घेईपर्यंत तीन वेळा मम्मी मम्मी म्हणून इंटरप्ट झालं. मुलीला दूध पाजायचं आणि स्वतःचं पेशन्स कंट्रोल करायचं, दोन्हीचा बॉईल एकाच वेळी. आज मला डिस्टर्ब करू नका असा ॲटिट्यूड घेऊन मी बाल्कनीत चहा घ्यायला बसले. वाऱ्याची छान मंद झुळूक आणि मुलगी तिकडून ओरडते, मम्मा दूध सांडलं. मी म्हणाले, बच्चा आज मम्मा सुट्टीवर आहे. पण तिने डायरेक्ट विचारलं, तू माझी मम्मा आहेस ना? म्हणजे काय, स्वतःला सुट्टी दिली की ओळखसुद्धा विसरतात हे. <laughs> म्हटलं आज थोडं हलकं घेईल, पण युनिव्हर्सला माझी ही कल्पना कधीच आवडत नाही. झाडू हातात घेतला आणि वाटलं आज माझा ब्रेकअप आहे डस्टची. मोठ्या आवाजात झाडू मारला म्हणजे आपलं घर शुद्ध होईल आणि फ्रस्ट्रेशन पण बाहेर जाईल. <laughs> घर स्वच्छ करायला घेतलं आणि स्वतःचीच एनर्जी साफ झाली. आज स्वयंपाक नाही ही घोषणा मी स्वतः पुढे केली. म्हटलं आज काहीही झालं तरी किचन बायकॉट. अहोंनी विचारलं, मग काय खायचं? मी ठाम, ऑर्डर करू. तेवढ्यात लाईट गेली, वायफाय बंद, स्विगीचं ॲप थांबलं, पण माझं पेशन्ससुद्धा.
पण फ्रीजमध्ये उरलेला भाजीपाला बरोबर समोर आला. म्हणजे काय, युनिव्हर्स पण म्हणतंय कामाला लागा लगेच. <laughs> काम करताना सुद्धा इतक्या गोष्टी डोक्यात असतात की वाटतं ब्रेनमध्ये गुगल ओपन आहे, एकाच वेळी मल्टिपल टॅब्स ओपन आहेत. <laughs> दिवस सुरू होतो कोर लिस्टपासून आणि संपतो थॉट्सच्या रोलर कोस्टरवर. किचनमध्ये थोडं सावरलं की मन थोडं हलकं होतं, पण काउंटरटॉप पुन्हा म्हणतं, पुन्हा ये <laughs> आणि कामाला लाग. किचन ऑर्गनाईज करायला घेतलं की आयुष्याचं डिसऑर्गनाईज पॅटर्न समोर येतं. स्वयंपाक तर शेवटी करावाच लागला, पण मग जेवणानंतर भांडे कोण घासणार? ऑब्व्हियसली मीच. शेवटी भांडे घासून दुपारी ठरवलं, एक झोप घेतली पाहिजे, थोडी लाडकी झोप. झुला नसेल पण डोक्याखाली उशी आणि डोक्यावर पंखा हे जरी मिळाले तरी राणी असल्यासारखं वाटतं. <laughs> तेवढ्यात बेल वाजली. पार्सल. सकाळपासून ज्याची वाट पाहत होते तो हजर, पण टायमिंग एकदम हॉरर मूवीसारखा. तेवढ्यात आठवलं, जिरेपुडही संपली आहे. पुन्हा जिरं भाजायला घेतलं आणि ते बारीक केलं. ते झाल्यानंतर टेबलावर पसारा दिसला, तो ऑर्गनाईज करायला घेतला. संध्याकाळी वॉकला गेले, फक्त मी, माझं म्युझिक आणि मीच. पण पाय डायरेक्ट किराणा दुकानाकडे वळले. कानात इयरफोन, पण मनात चाललेली प्लेलिस्ट वेगळीच. तेल संपलंय, साबण नाही आहे, शुगर पण थोडीच उरली आहे. म्हणजे काय, मला मनासारखं वॉक हवं होतं, शांतपणे, निवांतपणे. पण बॉडी ग्रॉसरी बॅग घेऊन घरी परत आली. <laughs> कपडे वॉशिंग मशीनला लावणं म्हणजे काही मिनटाचं काम असतं, पण त्याआधी पूर्ण घर पिंजावं लागतं. कपडे मशीनमध्ये पडायच्या आधीच माझं पेशन्स स्पिन मोडला जातं. <laughs> कपड्यांचं सॉर्टिंग करताना असं वाटतं की या घरात लोकं राहतात की ॲव्हेंजर्स, प्रत्येकाचा ड्रेस कोड वेगळा. <laughs> असो, सांगायचा मुद्दा हाच की कितीही सुट्टी घ्यायचा प्रयत्न केला तरी काम हे चुकत नाही. कपडे वाळत घालताना कपड्यांच्या टोचणाऱ्या क्लिपसारखा हा दिवस टोचत होता. तिकडे माझं काम चालू होतं म्हणून इकडे जरा दुर्लक्ष केलं तर एक पॅन्ट शोधायची होती, पण मिशन मार्सपेक्षा जास्त उलथापालथ तिकडे चालली होती. सर्व कबडमधले कपडे जमिनीवर आले होते आणि माझा बी पी आकाशात. व्यवस्थित नीट घडी केलेले कपडेसुद्धा आता मला टोचायला लागले होते. ती म्हणत होती, मम्मा पॅन्ट नाही सापडत आहे. आणि मी मनात, घालायची पॅन्ट आहे की घर पाडायचं प्रोजेक्ट. कपाट उघडले की पॅन्ट नाही, पण धरण फुटल्यासारखा कपड्यांचा पूर मात्र आला होता. ती पॅन्ट एवढ्या आत लपवली आहे का? कपडे घालणं नाही, पण परत कपड्यांच्या घड्या लावणं ही खरी पॅरेंटिंग स्किल आहे. आणि शेवटी कशीबशी सगळ्या कपड्यांच्या खाली तिला तिची हवी असलेली पॅन्ट मिळाली, पण घड्या केलेल्या सगळ्या कपड्यांची इज्जत मात्र धुळीला मिळाली.
युनेस्को हेरिटेज लिस्टमध्ये घालावी इतकी प्रेशस वाटली ती पॅन्ट. मुलांचं लॉजिक म्हणजे कपडे सापडले नाही की सगळं जमिनीवर फेकायचं आणि आपलं लॉजिक तेच जमिनीवरचे कपडे उचलून पुन्हा घडी घालून पुन्हा ठेवायचे. हे सगळं घडताना मी फक्त एकच विचार करते, पुन्हा फोल्डिंग करणं हा का माझा डेस्टिनी आहे? <laughs> मी पुन्हा कपडे घड्या करून ठेवते, ती पुन्हा ढवळते आणि मग हा सायकल इन्फिनिटी लूप चालूच राहतो. रात्री जेवताना घरच म्हणालं, छान गेली ना सुट्टी? <laughs> मी हसले. त्या हसण्यात सगळं आलं होतं, थोडं फ्रस्ट्रेशन, थोडं गिल्ट आणि खूप सगळं ॲक्सेप्टन्स. हो, सुट्टी माझी नव्हती, पण जी मिळाली, जशी मिळाली तशी मी जपून एन्जॉय केली. आणि ठरवलं आहे पुढच्या वेळी काहीच ठरवणार नाही, just let it be day. पण मनात मात्र असंच चालू राहील, आज फक्त मी आणि माझा कप ऑफ पीस. <laughs> तर तुम्हीही मला रिलेट करत असाल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्याच अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.